शेवटी लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी ही आलेली आहे. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रशासनाला आदेश दिले आहेत की लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता हा एकवीसशे रुपये उद्या म्हणजेच बारा डिसेंबर गुरुवारी सर्व पात्र महिलांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावा. हा हप्ता जमा करण्यासाठी आता उशीर होता कामा नये, कारण की लाडक्या बहिणी या खूप दिवसांपासून लाडकी बहीण योजनेच्या सहाव्या हप्त्याची वाट ही पाहत आहेत की कधी एकदाचा हप्ता हा आमच्या खात्यात जमा होईल याची सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत. आणि आपल्या निवडणुकीमध्ये आपला जो काही विजय झालेला आहे त्यामध्ये लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना जास्त वेळ वाट न पाहू देता उद्या म्हणजेच बारा डिसेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये लगेच जमा करा असे आदेश मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रशासनाला दिले आहेत. सोबतच मित्रांनो, आताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी देखील सरकारवरती याबाबत दबाव आणला असल्याची चर्चा आहे की लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये तात्काळ जमा करावेत, म्हणजेच उद्याच बहिणींच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा करण्यात यावेत, कारण की पैशांची तरतूद आम्ही आधीच करून ठेवली आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचा निधी सरकारने आधीच उपलब्ध केलेला आहे, तरी देखील सहावा हप्ता जमा करण्यासाठी इतका उशीर का होत आहे? आता लगेच लाडक्या बहिणींच्या खात्यात सहाव्या हप्त्याचे पैसे जमा करा असे उपमुख्यमंत्री यांनी देखील प्रशासनाला खडसावले आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता उद्याच महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच बारा डिसेंबर गुरुवारी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये हे जमा करण्याबाबतचे आदेश प्रशासनाला देण्यात आले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, सोबतच भाजपने सादर केलेला जाहीरनामा जो होता त्यात अनेक वचनांची पूर्तता करण्याची मागणी करण्यात आली होती आणि त्यात सर्वात पहिली जी काही मागणी होती ती म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा वाढवून एकवीसशे रुपये करण्याची ही मागणी होती आणि हा एकवीसशे रुपयांचा हप्ता हा लवकरात लवकर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती जमा करण्यात यावा. म्हणजेच डिसेंबर महिन्याचा जो काही सहावा हप्ता आहे तो आता लवकरच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा करण्यात यावा अशा प्रकारची त्या ठिकाणी त्या वचनांची पूर्ततेची मागणी करते वेळेस सगळ्यात पहिली जी काही मागणी होती ती अशा पद्धतीने या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सर्वच लाडक्या बहिणींसाठी अजून एक आनंदाची बातमी ही आदिती तटकरे ताई यांनी दिलेली आहे. तर ती बातमी जाणून घेण्याच्या अगोदर आमची सर्व माता भगिनींना एक विनंती आहे की व्हिडिओला पाहता पाहताच एक लाईक करून द्यावे. सो सोबतच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यावे, कारण की अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट्स आम्ही आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवत असतो. त्यामुळे व्हिडिओ पाहता पाहताच आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मित्रांनो, या ठिकाणी आदिती तटकरे यांनी अजून लाडक्या बहिणीसाठी कोणती महत्त्वाची खुशखबर दिलेली आहे याबाबत देखील जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आदितीताई तटकरे पूर्व महिला व बाल विकास मंत्री यांनी देखील सर्व लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांसाठी खुशखबर दिली आहे आणि ती म्हणजे या योजनेतून एकही महिला कमी केली जाणार नाही.
या योजनेत जेवढ्या पण महिलांनी अर्ज केले आहेत म्हणजेच आतापर्यंत या योजनेत दोन कोटी पन्नास लाख महिलांनी अर्ज केले आहेत, ते सर्वांचे अर्ज मंजूर देखील केले आहेत. काही महिलांनी उशिराने अर्ज केले आहेत, त्यामुळे त्यांच्या अर्जांची तपासणी करून लवकरच त्यांचे देखील अर्ज हे मंजूर केले जाणार आहेत आणि या सर्व महिलांना ladki bahin योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे. ज्या महिलांना अजूनपर्यंत एकही हप्ता मिळाला नव्हता त्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रियाही सुरू करण्यात आली आहे आणि ज्यांना आधी ladki bahin योजनेचे पाच हप्ते आले आहेत त्यांना सुद्धा आता उद्यापासून त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रियाही सुरू होणार आहे. त्यामुळे सध्या जे काही प्रसार माध्यमातून चर्चा होत आहे की ladki bahin योजनेची तपासणी होणार आहे, की ladki bahin योजनेची या ठिकाणी पुन्हा पडताळणी केली जाणार आहे, तसेच ladki bahin योजनेमधून निकषात बसत नसणाऱ्या महिलांना कमी केले जाणार आहे, हे सर्व खोटे आहे. अशा प्रकारच्या ज्या काही बातम्या या ठिकाणी याच ठिकाणी प्रसार माध्यमांमध्ये चर्चेत आहेत त्या सर्व बातम्या खोट्या आहेत, कारण की तशा प्रकारे अजूनही कोणत्याही प्रकारचा निर्णय शासनाने घेतलेला नाहीये आणि ladki bahin योजनेत कुठल्याही प्रकारचा बदल देखील या ठिकाणी होणार नाहीये. आहे तशीच ही योजना पुढे देखील सुरू राहणार आहे आणि योजनेतील सर्वच बहिणींना ladki bahin योजनेचे पैसे देखील मिळणार आहेत. या योजनेतून एकही महिला कमी केली जाणार नाही आणि या योजनेत पुन्हा कोणतीही तपासणी देखील केली जाणार नाहीये, कारण की अगोदर जो काही महिलांना लाभ देण्यात आलेला आहे तो आम्ही पात्रता आणि निकष तपासूनच महिलांना लाभ दिला आहे. त्यामुळे पुन्हा या योजनेची पडताळणी करण्याबाबत अद्याप तरी शासनाने कोणत्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेतलेला नाहीये आणि एवढ्या दोन कोटी पन्नास लाख महिलांची पुन्हा पडताळणी करणे शक्य देखील होणार नाही. अशा प्रकारे माहिती पूर्व महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना स्पष्ट केले आहे. त्यामुळे कोणत्याही लाडक्या बहिणींना या ठिकाणी टेन्शन घेण्याची आवश्यकता नाहीये. तुम्हाला सर्वांना ladki bahin योजनेचा लाभ हा पुढे देखील मिळणार आहे. या ठिकाणी जर तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल आणि तुम्हाला ladki bahin योजनेचे हप्ते अगोदर मिळालेले असतील तर पुढे सुद्धा तुम्हाला असेच हे हप्ते मिळत राहणार आहेत, कारण की अशा प्रकारे या ठिकाणी प्रसार माध्यमांशी बोलताना पूर्व मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. कारण की या ठिकाणी ladki bahin योजनेअंतर्गत पुन्हा पुन्हा या ठिकाणी निकषांची पडताळणी केली जाईल अशा प्रकारचा कुठल्याही प्रकारचा निर्णय शासनाकडून अजून तरी घेण्यात आलेला नाहीये. अजून ladki bahin योजना जशी पूर्वी होती त्याचप्रमाणे या ठिकाणी राबवण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. अगोदर ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या सर्व महिलांना लाभ जसा अगोदर मिळाला आहे तसाच पुढे देखील मिळणार आहे आणि त्याच बँकांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाहीये. आता मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रशासनाला नुकतेच आदेश देखील दिलेले आहेत की ladki bahin योजनेचा सहावा हप्ता एकवीसशे रुपये उद्या म्हणजेच बारा डिसेंबर रोजी गुरुवारी सर्व पात्र महिलांच्या खात्यात तात्काळ जमा करण्यात यावा आणि हा हप्ता सर्व महिलांना मिळणार आहे. कोणतीही लाडकी बहीण या योजनेच्या हप्त्यापासून वंचित राहणार नाहीये. परंतु मित्रांनो, सुरुवातीला हा जो काही हप्ता आहे तो राज्यातील बारा लहान जिल्ह्यांना वाटप सुरुवात होणार आहे आणि हे बारा जिल्हे झाल्यानंतर मग उर्वरित मोठ्या जिल्ह्यातील महिलांना देखील या हप्त्याचे वितरण हे केले जाणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना उद्या हप्ता येणार नाही त्यांनी काळजी करू नये.
या हप्त्याचे वितरण चार दिवस चालणार आहे, म्हणजेच बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर दरम्यान तुम्हाला Ladki Bahin योजनेचा सहावा हप्ता हा मिळणार आहे. सुरुवातीला हा हप्ता राज्यातील बारा लहान जिल्ह्यांना वाटप सुरुवात होणार आहे आणि नंतर उर्वरित सर्व जिल्ह्यांना पैसे हे मिळणार आहेत. जसे की या ठिकाणी जे काही लहान जिल्हे आहेत त्यामध्ये हिंगोली, धाराशिव, अकोला, वाशिम, सिंधुदुर्ग, रायगड, धुळे, जळगाव, गोंदिया, सांगली इत्यादी इत्यादी प्रकारचे लहान जिल्ह्यांचा या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. आणि या आणि या लहान जिल्ह्यांना उद्यापासून उद्या म्हणजेच बारा डिसेंबर गुरुवारी रोजी Ladki Bahin योजनेचा सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये त्यांच्या बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्याची प्रक्रियाही सुरू होणार आहे. तसेच ज्या बहिणींना अजून एकही हप्ता आला नाही किंवा एक दोन हप्ते हे आले आहेत, बाकीचे हप्ते त्यांना आले नाहीत, तर आता तुम्हाला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. कारण की या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब यांनी स्पष्ट सांगितले आहे की बहिणींना सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये तर मिळणारच आहेत, परंतु सोबतच त्यांचे मागील राहिलेले हप्ते देखील त्या बहिणीच्या बँक खात्यावरती डिसेंबरचा हप्ता जमा करते वेळेस म्हणजे सहावा हप्ता जमा करते वेळेस त्यांच्या बँक खात्यात मागचे हप्ते देखील जमा केले जाणार आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी डबल खुशखबर आहे. पहिली म्हणजे या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावरती सहाव्या हप्त्याचे वितरण हे उद्यापासून सुरू होणार आहे. राज्यातील सर्व पात्र महिलांना उद्यापासून त्यांना Ladki Bahin योजनेच्या सहाव्या हप्त्याचे एकवीसशे रुपये हे मिळणार आहेत. आणि सोबतच या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेअंतर्गत कुठल्याही प्रकारची पडताळणी देखील होणार नाहीये. ज्या महिला अगोदर या योजनेचा लाभ घेत आहेत त्याच महिला या ठिकाणी राहणार आहेत आणि त्यांच्यापैकी एकही महिला या योजनेतून कमी केली जाणार नाहीये. कारण की या ठिकाणी कुठल्याही प्रकारे Ladki Bahin योजनेची पडताळणी शासनाकडून केली जाईल अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नाहीये. त्यामुळे या योजनेतून एकही महिला वगळण्यात येणार नाहीये. तर माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.